राम राम शेतकरी मित्रांनो, पीक हमीभाव कायदा करण्यासाठी जे काही शेतकरी दिल्लीला चाललेले आहेत, तर मित्रांनो काल या आंदोलनामध्ये काय घडलं, आज काय घडण्याची शक्यता आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, पंजाबचे हजारो शेतकरी हरियाणाच्या सीमावर जमले आहेत. दिल्लीला जाण्यासाठी पंजाब हरियाणाच्या दोन सीमावरील बॅरिकेड्स तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांनी मंगळवारी सायंकाळी मागे हटण्याची घोषणा केली होती. मात्र रात्री पुन्हा संघर्ष सुरू झाला. पोलिसांनी अनेक राऊंड हवेत गोळीबार केला. सकाळी सात वाजता अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. दिवसभर थांबून थांबून गोळीबार, पाण्याचा फवारा आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणे सुरूच होते. दरम्यान शेतकरी नेत्यांनी केंद्र सरकारसोबत चर्चेचा प्रस्ताव मान्य केला. आता गुरुवारी चंदीगड येथे तिसऱ्या फेरीची चर्चा होईल. यामध्ये केंद्राकडून कृषीमंत्री अर्जुन मुंडा, वाणिज्य तसा तथा उद्योगमंत्री पियुष गोयल आणि गृहराज्यमंत्री नित्यानंद राय सहभाग घेतील. दुसरीकडे दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी कृषी मंत्र्यासह अनेक केंद्रीय मंत्र्यांनी बैठक घेतली. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी जखमी शेतकऱ्यांशी फोनवर चर्चा केली आणि मोदी सरकारवर टीका केली. तर मित्रांनो, शंभू बॉर्डरवर झाडण्यात आलेल्या गोळ्यांचा एक व्हिडिओ शेतकऱ्यांनी शेअर केला. यामध्ये खट्टर सरकार शेतकऱ्यांना मारण्यासाठी खऱ्या गोळ्या झाडत आहे, ही पाकिस्तानची सीमा आहे का, असा आरोप हा केला. तर मित्रांनो, आमच्या सीमेत ड्रोन पाठवू नका असे पंजाब सरकारने हरियाणाला सांगितले. त्यावर हरियाणाचे गृहमंत्री अनिल विज म्हणाले की ही सीमा हिंदुस्तान पाकिस्तानची झाली का? आमच्या पोलिसांना मारून कुणी पंजाबात पळून गेल्यास आम्ही त्याचा पाठलाग करून पकडूही शकत नाही का? याचाच अर्थ तुम्हाला दिल्ली हादरवायची आहे. तर मित्रांनो, हरियाणा प्रदेश व्यापार मंडळाचे प्रांतीय अध्यक्ष बजरंग गर्ग म्हणाले की नाकाबंदीने दररोज व्यापार उद्योगाचे पाचशे पन्नास कोटी रुपयाचे नुकसान होत आहे. मागच्या आंदोलनामध्ये जवळपास नव्वद हजार कोटी रुपयाचे नुकसान झाले होते. तर मित्रांनो, दिल्ली एन सी आरमध्ये वाहतूक ठप्प झाली. मेट्रो ट्रेनमध्ये मोठी गर्दीही होत आहे. मित मित्रांनो, एकाहत्तर पॉईंट नऊ लाख प्रवाशांनी दिल्ली मेट्रोमध्ये प्रवास केला आहे आणि हा विक्रम आहे. तर मित्रांनो, C B S E board म्हणाले की विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी वेळेपूर्वी आता विद्यार्थ्यांनी घरून निघायला हवं. तर मित्रांनो, आजपासून पंजाबच्या उग्राहा शेतकरी संघटनेने राज्यात गुरुवारपासून रेल्वे रोखण्याचा इशारा दिला आहे. किसान संयुक्त मोर्चाने सोळा रोजी भारत बंदची हाक दिली आहे. भारतीय किसान संघाने या मुद्द्यावर सतरा रोजी बैठक बोलावलेली आहे. मित्रांनो, या आंदोलनापासून दूर असलेले हरियाणाचे शेतकरी नेते गुरनाम चढुनी म्हणाले की एखादी सीमा नाही की सरकार गोळ्या झाडत आहे, मी शेतकऱ्यासोबत आहे. या मुद्द्यावर उद्या पदाधिकाऱ्यांची बैठक ही बोलावलेली आहे. तर मित्रांनो, शंभू बॉर्डरवर हजारो शेतकरी अन्न पाण्यासह जमले आहेत. येथे शेतकरी नेते म्हणाले, कोणताच तोडगा निघाला नाही तर बॅरिकेड्स तोडून दिल्लीला कूच करणार, बॅरिकेड तोडण्यासाठी संसाधने जमवत आहोत. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आले असेल की आंदोलन आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं आता अगदी होत चाललेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.